तर मित्रांनो, हे माझ्या सा आमच्या साडूची जत्रा आहे. साडू येवत आम्ही मुडले वाघ मोडा साडू आहे पाहुणा. तवा ही जत्रा आहे त्या पाहुण्याची. तवा या पाहुणे जत्रा आहे देवाची, सिद्धनाथ मसवडचा देव आहे, सिद्धनाथाची जत्रा आहे.
बक कापलं
तेव्हा हे मटण त्याचं चाललंय असं.
बोला.
बर काका,
चालू वा वाडा आला इथं मळदला. हा बोला बापा, बोला तुम्ही.
बर मी काय म्हणतो काका, आता हे जत्रा कधी बोलला होता का तुमची बाबा पहिलीच
हा बोला. नाही नाही, या पहिलीची आमची गटाची राहिली दर
दर सालची असती पाहुणे जत्रा.
गटाची का?
हा
मग गट उठल्या यात्राला तुम्ही नाही का कापत?
कापतो बोला, हे तारमुळे राहिले. तारमळीने राहिली.
बर
तेव्हा या साडूची जरा थोडीशी तारांबळ असल्यामुळं काय झालं, जरा नशिबाची आणती एकच मुलगी आहे त्यांना आणि त्याची मूलबाळ पुन्हा काय नाही त्यांना.
बर
तेव्हा त्याची तारमळ आहे. आणि मग ते पाहुणा म्हणला साडू आहे. तर आमचा धनाजी हिडू काढणार बुवा म्हणला, धनाजी येऊ का तुमच्या वाडीत आहे बाबा, ये म्हणला, जा म्हणला, चार महिना पाच सहा महिने दिवस काढू सांभाळून घेऊ एकामेकाला, काका तुला येतो घेतो सांभाळून म्हणला. तेव्हा मग हा ना त्याच्यामुळे तारमळी राहिला तर गटाचं बकर नाही जास्त.
बर
सिद्धनाथाचं मसवडच्या सिद्धनाथाचं जत्रा आहे.
बर असू द्या. मग आप्पा
काय नाही बसलोय.
तुमचं कसं काय तोडायचं बिडायचं नियोजन बघायचं तुम्ही गाड्या गाड्या.
तोडायचं होतं ती बाबा म्हणला मी तोडतो पद्धतशीर तुला जुळा ना.
बर इकडं सुरी घासून ठेवली मित्रांनो बाबा आता आप्पांनी, आणि इथं
मग आता बाबा तोडतोय पद्धतशीर. हम्म सुरी ठेवलोय घासून. बाबाने घेतली कोराड, ती म्हणला तोड तुम्ही पद्धतशीर. ती बाबाला म्हणलं तोड मग.
तोडून दे तोडून द्या
हम्म
तेव्हा आमच्या आपाला काय जमत नाही एवढं मोठा बिठा तोडा.
बाबाला लय बार.
जाऊ आम्ही आपा म्हणला बाबा तू म्हणला हे मटण बोय मस्त खाटा खुट करून दे म्हणला.
बर
तेव्हा मग मी कुऱ्हाड घेतली हातात आणि मटण थोडा सुरुवात केली.
थोडा थोडा दमाने तोडा फक्त हो.
तोडते पद्धतशीर.
पदशेर तोडा एकदम व्यवस्थित बारीक करा, हातापायाला सांभाळून बाबा. तर मित्रांनो ह्या ठिकाणी आपल्या बाबा चाललंय मटण तोडायचं बरं का, इथं तोडून ठेवलं या. आणि इकडं मावशी चालत आहे भाकरी. मावशी किती भाकरी झाल्या रे?
झाले बाबा दहा बारा.
दहा बारा झाली आहे का?
हा.
हा बर. आणि हे फरसांचं ठेवलंय काय?
तुला आहे ना बाबा.
तर मित्रांनो हे
तर सकाळच्या लागता पाव रावली साडू आम्ही आणि आमचा चुल भाऊ आहे. आता आम्ही एका वाडीत असल्यामुळं साडू मग सकाळच्या बी जरा थोडीशी सकाळचं बी मटण लागतं.
मटण पाहिजेच,
तेव्हा एक फरक ठेवलंय आणि बाकीचं हे मटण आता देवाला निवड दावून जेवायचं असं.
बरोबर आहे.
टाकूया.
हे धर येळा घेवायचं असं काय कुऱ्हाडीचं का माणूस मिरी हा.
कुऱ्हाडच चाला ना का?
जे असं काही निर्भाग्य असं अर्ध तरी म्हणून.
सेपरेट करा बाबा, सेपरेट आहे
करतो करतो ह्यानी व्हाय ना बाबा, ते का आपला सत्तर आहे का ना घरचा.
होतंय.
मी करतो बाबा, चिरतो होत बाई वाचा एवढं
हा तस.
ते हे घे.
हे पण चिरा.
चिरतो सगळं पैसे कोण देतो हे ते बंद करे बाबा, ते सगळं होईल गाणं आयला होय रे.
हा ना, ते चिरून तोडून टाकायचं.
हम्म.
मग मी भात नसेल केला होईल का केलाय? हो नाही होय. तवा हे मोठं बिठं ठिसून झालं परिसर आणि मग आता या मटणात खोबरा ठिसून टाकायचा आणि मटण बनवायचं. तवा हे काय मोठं झालं, चेच झालं थोडं राहिले होतं, चेचतोय गडी आमचा आप्पा. मटण चिचून झालं की आता हे काय खोबरा काढतो मी ह्याच्यात चाकूनी. हत्यार आहे आमच्याकडं, तर खोबरा काढायचं बी हत्यार आहे ना. असं पण काय असलं तरी असते चाकू माझ्याकडे असतो कायमचा.
कशाला लागतो आपलं शेरडा मेंढराला काटा मोडला, काटा मोडला खिशात चाकू असल्यावर बरं पडतं.
हा शेरणा मेरला काटा कुटा मोडला तरी आणि हा हातापायला कापलं कुठं काय झालं तरी आपल्या कशाला बी चाकू लागतो. असं आहे,
जे हाताला लागून म्हणजे जमलं लागतोच होई.
<laughs> हात
असं
निघते का नाही वाटी?
निघते की ठीक आहे, चौकून चाकून हे करायचं आणि निघती का निघली वाटी वाटी अर्धा निघला.
हा <laughs> सत्तर. अरे काय भानगड आहे तिकडे निहार बसला या.
तर सत्तर आमचा पुत्या आहे दवा द्या ते सासरवाल्या जागरा गोंधळ आयतवारी. तेव्हा ते बी म्हणत होता आईला बाबा आपण येता का म्हणला होता, म्हणजे तार मग म्हणजे कुणा जाया गावते का नाही. तेव्हा बघू म्हणलं जमलं आपल्या गावली सवड तर सत्तू सत्तर आपण जाऊ दोघं जणी म्हणलं. तुझी बी सासरवाडी आहे, माझं बहीण आहे, माझी पोर दिली तिथं आणि पाहुणं आपलं पिसं बी आपलं लय जवळ जवळ पाहुणं आहे बरं जरा बघ आपली तारमळी जाया गावते कसं काय होते ती बघ नाही तर नाही जर जाया गावलं तर आपला काही इलाज नाही मग शेवटला तर. पण तरी पण काहीतरी करू आपण म्हणलं या म्हणलं मी मगाशी बरं नाही जर जाया गावलं तर मग आता काही इलाज नाही.
चला बाळा.
त्या तारमळीनी नाही बकऱ्याला जर वाटणी मध्ये काय गावलं तर का आपण जर एकटा काय करील.
मग काय काय करेल आपण तरी एकटा?
आणि ते साडू आहे आमचा पाहुणा, तेव्हा त्याच्यात मी आलोय बकरी घेऊन बरं का.
हो
तर मग आता जाय झालं पाहुणा मग जाय आम्ही जाऊ.
बरं समजा वाटेला बकरी लागली तर अडचण झाली तर मग आता पाहुणा तर एकटा काय करील, त्याच्यामुळे मग नाही जाय जर गावलं तर मग काय नाही इलाज आहे.
काय करायचंय बाबा? तर मित्रांनो ह्या ठिकाणी आमच्या काकाचं जत्रेचं नियोजन चाललंय बरं का. तर चला पाहूया जत्रेचं नियोजन कसं कसं चाललंय. तर इकडं काकू मावशी आणि अनुसयाचं चाललंय. तर काकूचं इथं कांदा चिरायचं चाललंय. तर आपण आता थोडासा देव आपण केलाय ते देव पाहूया बरं का. तर ह्या गाड्यांचं चाललंय तर मटण टेचायचं, मटण टेचून झालंय. आता
उद्या जातील पार दौंडाच्या पाड्यावर.
शेपला काढतो जरा इथं तो टाकच.
नाही
आणि ह्या ठिकाणी आपला म्हसवडचा सिद्धनाथ आपण इथं खडा मांडलाय बरं का मित्रांनो. आता वात इजली तर हो का ह्यो आपला देव, ह्यो असा मस्तपैकी देव केलाय तयार आपण इथं. हम्म
नाही म्हणलं तर चार किलोच्या
मला उठाई
हा
बाबाने खोबरा काढलाय मस्तपैकी. आणि इथं मावशीचं चाललंय नियोजन आता कालवण बनवायचं बरं का. तर चला पाहूया आपण कालवण कसं कसं बनवते ते. तर काकूने कांदा चिरलाय आणि त्यात टाकते मावशी तेल सोडलंय बरं का मावशीने.
हो
बस कर भाऊ, बस कर भाऊ.
हो
बस बस बस
ये तू
तरी कशात टाकताय?
तुम्ही हात दिला हो. एवढं काढा बरं एका भांड्यात.
बस बस आहे बस. अरे सांज किती लागते त्याला, आता खरी जत्रा
खाऊन द्या मरून.
ठेव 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 ठेव
राहून दे, तेवढं सांज होईल सकाळ.
ठेव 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 शेबी सगळं एवढं ठेवून
आराम
तर कांदा आणि तेल तळसून घेतलंय, कांद्यात तेलात कांदा तळसून घेतला आणि
ठेव मम्मी थोडं ठेव
अरे अरे
हे मटण सोडून घेतलंय बरं का मित्रांनो.
मम्मी थोडं ठेव आणि ठेवून ठेव. हा ठेव हा ठेव हा राम
ओके,
सांडलं.
सकाळची अशी असती
सगळी अशी
कोरलं वाईट सगळ्या उदबत्ती एकदम लावल्या. आता मला नव्या का उदबत्ती लावली लावतो
तर चवीनुसार मीठ टाकून घेतलंय बा मावशीने. आता मीठ हे मापात बरं का मावशी, तुझ्या अंदाजाने.
हळद हळद पुडी कुठं हळदीची मांडली?
ए हळदीची पुडी आण का आणि
लावली ते नाही
इथं आहे ना तात्पुरती तुझ्यापाशी.
तात्पुरती नाही ना.
मगाशी बाबा तुमच्यापाशी पुडी दिलेली कुठे रे?
माझ्या मशी.
हो
अयो, मग कसं जात?
अरे हरी पाहिजे नाही का माझ्या मशी?
ए बाबा मी अभ्यास दिले.
<laughs> हाय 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 मी आणतो.
माझ्या
दगडी करा नीट.
लय अवघड विषय झाला ह्यो.
हे नाही होय, चिमटा नाही होय मावशी.
चिम.
तू हिकून हलव मागल्या दांड्याने.
धर तुझ्या पुढे.
बरं होऊ दे होऊ दे होऊ दे.
ते किती पुडी
तर मित्रांनो कांदा मस्तपैकी तेलात तळसून घेतला आणि त्यात मटण सोडलं, नंतर मीठ टाकलं आणि मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित दांडा दिला आणि आता हळद सोडून घेतली बरं का.
आता हाय असं एकदम वापलाय ठेवायचं आणि त्याच्यावर पाणी ठेवायचं गरम करायला.
मावशी सुलटी
आता तेलात वाफलून द्यायचं, नंतर न पाणी सोडायचं.
हा तेच की, तेलातच आता वापरून द्यायचं याला पाणी, तेलात पाणी सुटेल ना.
बस नको मामा, लय वजन काढत लागल, नको.
वर बघ पाहते ये वर.
ओके.
त्याला धरायला लागल.
अरे ते अंगठात पाणी सुटलं आता नका लई
नाही नाही अंगच पाणी सुटलं आता त्याला.
हालावं.
निवत सुटलं काय रे? नाही
सुटलं.
नाही सुटलं
काय झालं?
निवदाच
नाही दादा मोकळच आहे, बांधते का?
बस झालं माम्या.
नाही नाही ते होतं ना एक खट्याच.
एक खट्यात आहे.
असू दे, ठेवा आता त्याच्यावर जाखान सरळ करून.
बरकडीची सरळ नाही झाली.
अरे चुलीला दगडी वाईट बारीकच झाली का हो?
हम्म.
पाणी होते वाली.
तर आता ह्याच्यावर मित्रांनो जाखान ठेवलंय आणि आता हे वरच्या गाम्याल्यात पाणी मस्तपैकी गरम करायला ठेवायचं आणि खालचं तोपर्यंत तेलात एकदम व्यवस्थित तळसून निघतंय बरं का. कवळं हे लगेच शिजणार आहे एक दोन काढातच.
मटण शिजाय घातलं, खोबरं टिचून आता भाजीला घालायचा. आता एवढंच वाटण मसाला हे घालून काढवायचं.
जत्रा गेलती म्हणून
जत्रा केली शिदुबाची,
बर नाही बरं आहे, आता एवढंच वाटण घालणार आहे का?
आता एवढंच वाटून घालणार.
खोबरावा चीज ती म्हणून म्हणता टाकती.
बर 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 चालतंय. असं असू दे, साधं बोळ नाही काय अडचण. देवाचं केलं का नाही की लय टेस्ट होतं बाबा.
हा,
साधं केलं तर टेस्टी होतं देवाचं.
बोल तिला बोल
आणि आपलं मसाला बी असं इथं मसाल्यात काय काय घातलेलं आहे
घरचं बनवलेलं.
तुम्हाला मावशी
वर मावशी?
हा,
मसाल्याला काय काय वापरलेलं मसाला बनवताना?
मसाल्याला काय,
ते करतो की.
मसाल्याला घालायचा सौदा,
काय काय सौदा घातलेला आहे?
मिरी, लवंग, खसखस, तीळ, खोबरा, लाल मिरची न सारं मिक्स करून कुटायचं.
आणि हा म्हणजे बाबा जवळजवळ म्हणायचं आठ नऊ प्रकारचं म्हणजे बाबा सा सामान घालून मसाला बनवलेला आहे.
हा हा.
आणि जत्रा गेली या
त्यामुळं दुसरं काय बाबा तो हे करायची गरजच नाही. त्यामुळं आमचा मित्रांनो धनगरी हा मसाला असतो का नाही, आता तुम्ही कसं बनवता ते नाही सांगता यायचं, पण आमचा धनगरी मसाला हा चांगला दहा बारा प्रकारचं बाबा त्याच्यात सामान घालतात आणि बनवतात. त्यामुळं आमच्या मसाल्या कालवणाला टेस्टी मटण असो, साधं कालवण असो, आपलं शाकाहारी भाजी असू द्या, एकदम टेस्टी भाजी होती बरं का मित्रांनो आमच्या मसाल्याने.
मटण
आणि थोडंसं जर काय आपण वाटून घातलं तर त्याच्यापेक्षा एकदम भारी, अगदी हॉटेलला सुद्धा फिकं पडेल असं आमच्या इकडं. म्हणजे आमच्या बाबा ह्याच्यात कालवण बनतं मित्रांनो. तर अशा प्रकारचं हे सुंदर असे आपली जत्रेचं नियोजन चाललंय. मावशी इकडे खोबरा वाटून घालती. आता थोडासा उशीर झाल्यामुळं आणि दुसरी गोष्ट पाण्याची सुद्धा अडचण आहे, पाणी सुद्धा दुसरीकडून आणावं लागणार आहे. तर ह्या ठिकाणी आता हे झाकण खाली उतरावलंय बरं का. तर काकू कसं काय नियोजन आहे बाबा, शिजलं का?
आता बाबा आलंय शिजत तर काय आता टाकायचं सामान, ते खोबरा आहे वाटलेला, आता मसाला टाकायचा, मग कढायला झालं की झालं.
बर, आता घे टाकून मावशी, नाही काय अडचण याच्या.
ते
तर एवढा ह्यो खोबरा वाटलेला मित्रांनो, असू दे नाही काय अडचण, टाक.
ढवळून टाकायला पाहिजे होतं.
शिव खोबरा आपण वरनं सोडलेला आहे मित्रांनो. आणि खोबऱ्यानी वल्या खोबऱ्यानी टेस्ट एकदम जब्बर येते बरं का. आणि कवळं कोकरं असल्यामुळं लगेच शिजणार आहे. हा. तुला जाणवत असेल काकू शिजलेलं?
मग काय आता शिजलं नाही तर काय त्याला काय लागतंय, कवळं आहे
बर,
लय मेन करून तर काय करायचं.
किती दिवसाचं होतं काका कोकरं?
मसाला
दोन महिन्याचं का? बारकाट होतं डबल ह्याच्यातलं दोंडाळ्यातलं होतं का?
बस
हा, त्यामुळेच बारकाट होतं जरा. तरी चांगलं पाच साडेपाच किलो पडलं मटण.
ते हरवडून घेते का पडेल पाणी ठेवते पडेल.
तर इकडं अनुसायचं चाललंय बाबा नियोजन. इकडं देदाबा झोपा झोपली वैर लागा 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 गोडकिर झोपली.
झोपली की
तर ह्या ठिकाणी बायांचं चाललंय मित्रांनो कालवण बनवायचं. आणि इकडं काका झाली का पाजली पाजून?
झाली झाली भाऊ झाली.
बर, इकडं बाबांचं चाललंय आपलं मस्त वेगळी बसले.
आता तंबाखू खाल्ली, आता तंबाखू खाऊन मस्त थोडा टायमाने जावायचं.
बर,
आता बरं का एखादी नाईन्टी एक मारायची बरं का भाऊ, मारायची नाईन्टी मारायची ना मस्त वगैरे मटर पिटर खा जेव्हा जेव्हा निवड जाऊन शिकतात त्याला.
अजून डबल पाहिजे होय.
नाही नाही एक नाईन्टी मारायची.
<laughs> आप्पा मग
अरे
काय नाही बसलोय
बसा बसा निवांत. ए सत्तर आहे लागा तू मग जर न गोण घातली काय गोणच काढ ना मोबाईल मधली.
हा पण नाही मोबाईल बघतोय म्हणा.
मोबाईल
मोबाईल बघतोय काय? बघ बघ बघ, चालून दे.
नाही सध्या नाही सध्या
तर अशा प्रकारचं मित्रांनो प्रत्येकाचं काय नाही काहीतरी गणमन गणमन चालूच आहे.
तेव्हा आपण आम्ही एक एक नाईन्टी मारून मस्त आता देवाला निवड जाऊन सिद्धनाथाला.
बर, जत्रा आहे म्हणल्या तुमची एन्जॉय बरी आहे आपली.
हा या पाहुणे साडूची जत्रा आहे, मग नाईन्टी मा एक एक मार आपण मी
शिजलं असेल फार उकारल्यावर दिसतंय ते. काय जात तर पार हे झाले
बर,
आणि निवड जाऊन जेवणार आहे.
फुटले.
मग तेच म्हणतोय
बघ रे काकू शिजलंय का?
पाणी बघून दे जरा.
आणि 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 म्हणजे तुम्ही हे घ्या पोचर मग
पाणी दे का?
हे शिजलं.
शिजलंय
नाही चालत ती लांब जाते वा
शिजलंय शिजलंय. तर ह्या ठिकाणी मित्रांनो काकून निवद काकून निवद काढलाय बरं का. आता हे निवदाचं नाही शिजलंय की.
शिजून दिया पाहिजे. नाही थोडा
अहो ते कार्ट पार फुटले या, काळजाचं राहिलंच नाही काय
अहो शिजलाय हे बघ, हे बघ, हे बघ.
बरं हे ते लाल दिसतोय
कार्ट पार.
नाही ना शिजलाय एकदम व्यवस्थित, काय अडचण नाही.
ते लाल दिसतोय
ते दिलाच कुठे
निकाल
असेल ते
डायरेक्ट नाही नाही डायरेक्ट नाही केलं वाटतं.
अरे ह्यालाच होतं ना सगळं. अहो डायरेक्ट केलं तर तुटलं वाटतं.
बरं असू दे
हे काय गावलं असं ते शिजून तुटलं.
भाकरीवर का ठेवाय पाहिजे होता
बरं ठेव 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 दम दम
ये त्यांना गेलं
घे मावशी भाकरी त्याच्यात.
टाकली तर भाकरी मांडा की डायरेक्ट ते म्हणजे मग ते मटण
ते शिजलं नाही लुस्का गर्दी असल्यामुळं निघलं ते तुटून असू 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 तीन बिन नाही
तर ह्या ठिकाणी मित्रांनो दोन भाकरी घेतलीत आहे मस्तपैकी. त्याच्यावर आता हे निवद आपला मांडायचा आहे बरं का.
दिलाच आहे त्याला
मांडतो बरोबर. हाय हाय दिलं हाय काय हाय की
आहे ना,
एक असला तरी चालेल.
नाही बोक दिल नाही दिल नाही दिल नाही बोक दिल
हे हे नाही ठेवलं तरी जमल. हे सुटी रुटी वाढायला होईल परत.
काढायचं
नाही
हे तर महत्वाचं. हा काढायचं
काढ की.
आम्हाला काढू का?
आता ते मटण काढून काय करतं त्याचं?
मसाला तळायचा
मसाला तळायचं आहे
दम्माने आकाश ओतायचं
हा वताकच
बुगलात वतून घ्या.
बघूनच वाटतं की. हम्म दिलगावला ही काय आहे की हे काय
बोक दिल नाही दिल नाही
एक गावाला आता वतल्यावर ना
असू दे चला. बर आयला ती मागाशी यालाच ठेवायला पाहिजे होतं.
गावत गावत तुम्ही सोडा
हम्म.
सर माझा
सरदाना माग पड.
अयो बाजल बिजल बाबा मग. तर मित्रांनो ह्या ठिकाणी आपण मट मटण आपलं बाहेर काढून घेतलं या. आता याच्यात मसाला तळायचा आहे आणि मसाला तळला का नाही की सुंदर असं आपलं तळून घेतलं की टेस्ट अजून वाढते बरं का.
तप्या तिकडे जा की बस जा, तो बेटर नाही धर आपल्या बिराडा पडेल मेंढर सुनकीच आहे त्या बस
तर मित्रांनो ह्या ठिकाणी अय मावशी लय टाकू नका मसाला बर का, मापात करा, तिखट लय करू नका,
तो हे बसार किती कोण द्या ठेवीन
हा, एवढा बस की
टाक सगळं
लय तिखट नका करू, एवढं कर फक्त. नाही ना तिखट लय,
तिकडं पडेल वाय चढा ते बेटर दाबून आणि त्या गड्या बस जा
हा बस.
तुमच्या मापात हे करा.
सुनकी तर मेंढरा पडेल ना जा पळ
एवढा मारून या बाबा.
जा येडा मारून तिथंच बस.
येडा मारून ये मला
हा इथं तरी बसायचं तिथं तरी बसायचं.
सत्तर वर तर ध्यान ठेवाय
मांडी केली की मग
तिकून सारा आडमोरी दिसाना काय आयचा नाही जरा
मग काय नाही तर जत्रा जत्रा करून माग आपलं तिकडं गोळ व्हायचा.
हो.
हॅलो ना.
पप्पे नका लवकर जेवाय बोलवा.
थोडं बाजरीचं पीठ टाकलंय का मावशी?
हा
बर. तर मित्रांनो बाजरीचं पीठ आणि मसाला हे तेलात तळून घेतले आणि बाजरीचं पीठ टाकल्यानंतर काय होतं किंवा कालवण थोडंसं मिळून येतं आणि मिळून येतं म्हणजे काय तर थोडं घट्टपणा येतो बरं का.
ती बस का तसं नाही, पळीने टाका पळीने दीदी पळी.
आणि घट्टपणा आला का नाही की बरं वाटतं जरा, म्हणजे घट्ट असल्यावर कालवण. आता थोडं थोडं आपले आळणी पाणी सोडून घेतले त्याच्यात.
बस आता हलव आता.
शिद्या खिच्यातल्या कोटरा काढली
एवढी रशी वाळका बा.
बस बस बस,
हा काळ काय
वताय लागल हे.
थोडस अजून पाणी वाढवावं लागेल ना मावशी, लागेल थोडस वाढवायला.
नाही काय सारख्याच
त्या हांड्यातलं पाणी वापरा की स्वयंपाकाला. ए, त्या हांड्यातलं पाणी वापरा की.
अरे वा
हा तळलाय काकू आता मसाला आहे.
कसे ते तिला दिली दोन का चार बोट
तर मसाला सुंदर असं तळून घेतलाय आणि आपलं मटण सोडलंय बरं का.
पाणी ते काढलं का नाही हो?
तर आता रस्सा आपण थोडासा, नाही कोण आळणी पाणी खाणार आहे, नाही नाही हाय असंच मटण नको काढायला.
मटण
काय नाही
वड येत वाढायला काय काढते.
पोर आहे होय तवा.
तर रस्सा तर अजून वाढवावं लागेल आपल्याला.
कसं वाढू पण पाणी कसं
नाही कमी होत.
नाही नाही मापात आहे.
होत पाणी
हा तेवढं करा.
नाही, पाणी होत नाही.
हा बस एवढं कालवण लय झालं.
बाद लय झालं ना, दोन तीनच गडी
किती चार पाच आहे तर पाच गडीनं तीनच बाय आहेत.
हो बायला कशाला
हा ते नाही का.
हा
हो मावशी तर खात नाही, मावशी तुला नाही ना खायचं.
बरं मग हा आणि मग नगर हे नगर नाच
मला बघलं पुरलं नसतं.
ह्या ठिकाणी सुंदर असं जेवण जेवणाचं नियोजन झालंय बरं का. तर आपली जत्रा झाली पूर्ण. इथं मावशी अनुसया आणि काकू वाढती, तर काका आणि बाबा काय ते आप्पा आणि बाबा आणि काका जेवाय आता मस्तपैकी बसतील. आणि सत्तर ए सत्तर चल सत्तर आता इकडं सगळे एका बिराडाव आली होती, त्यामुळं सत्तर पलीकडच्या अलंगाव गेलता बरं का, त्यांच्या बिराडाव गडीभर बसायला, पलीकडून लक्ष ठेवायला. म्हणजे दुसरं काय नाही, सावजा मांजरामुळं चोरा चिरटाचं ध्यान ठेवावं लागतं. तर अशा प्रकारे सत्तर बॅटरी घेऊन थांबला होता तिथं, आणि हायवेच्या कडेला असल्यामुळं थोडं लक्ष ठेवावं लागतं आणि जागृत पडावं लागतं मित्रांनो. तर या ठिकाणी आता जेवणाची ताटं केली बरं का, सुंदर असं कांदा लिंबू एकदम चिरून तयार आहे.
इकडं बस
बस ना तिथं बस, तिथं बस
हे काय लिंबू, इकडं कांदा चिरलाय.
बस बस का बस बस.
हे अशा प्रकारे मित्रांनो ताटं केली बरं का.
हे कांदा लिंबू
हा कांदा लिंबू मस्तपैकी झाले.
तुम्ही या पाहुण्याच्या खालतं या
हा
बस तुम्ही इथं
जाना बदल तिथे.
बस बस कुठं बस.
सत्तर बस, मी निवांत बसल जरा, तुम्ही ताट करा फक्त माझं.
हा.
लगेच कट करू नको.
सिद्धनाथाचं
जेवण बाबा
तर मित्रांनो सुंदर असं सिद्धनाथाच्या नावाने गजर केला आणि आता आपण जेवाय बसणार आहे.
बाबा सिद्धनाथा देवा भगवंता माझ्या काय मला वाटतं.
तर या जेवायला बरं का,
कालवण कस काय झालंय हो?
चांगलं झालंय मस्त.
भावाजी कालवण कस काय झालंय? मामा कालवण कस काय झालंय हो?
एक नंबर कालवा झाले पाहुणे, जत्रा होती.
मामा कालवण कस काय झालंय हो?
एकच नंबर, एक नंबर कालवा झाले मस्त टेस्ट मटणाचं कालवण एक नंबर.
मामा कालवण कस काय झालंय?
आणि एक नंबर कालवण झालंय मस्त बघी पाहुणे, मटण कालवण एक नंबर कालवण झाले.
सिद्धोबाची जत्रा असल्यामुळे चांगलं होणारच.
हा देवाची देवाचा परसा कसा असतो.
देवाचं असलं कसलं असलं तरी देवाचं चवदारच होत.
हा घालून.
तर मित्रांनो आता जेवण खाऊन आमची झाली ते सुंदर असं आप्पा काका आणि बाबा सुंदर असे गप्पा मारीत बसली. ते इकडं मावशी काकू आणि अनुसाया जेवती या. तर ह्यांना इचरू आपण कसं कालवण झाले. मावशी कालवण बरं झालंय का रे?
हा बरं झालंय बाबा.
तिखट लागतंय काय थोडं?
नाही लागत.
नाही ना? काकू कालवण कसं काय बरं झालंय का?
चांगलं झालंय बाबा मस्तपैकी.
मस्त झालंय ना. आता तुम्हीच केलंय म्हणले आता काय. अनुसाया कसं काय कालवण झालं या?
एक नंबर.
एक नंबर झालंय ना?
हा
बर, भाव नाही घेतलं तू?
खाल्लं.
बर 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 चालतंय. हो द्या सावकाश जेवा, नाही काय अडचण, आता गडबड नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो सुंदर असं जेवण झालंय गाड्यांचं आणि बायांचं बरं का. तर या ठिकाणी आपली जत्रा समाप्त झाली. मी आता थांबतो या ठिकाणी मित्रांनो, धन्यवाद आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा बरं का, म्हणजे उद्याच. तर थांबतो इथं, परत एकदा धन्यवाद.